हाय, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज महत्त्वाचा ब्लॉग आहे आणि ते कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आज तर रक्षाबंधन आहे. सो हल्दी तर मी जेवून घेते पटकन आणि चालली आहे कल्याणला चालली आहे. तर मी आता ऑटोमध्ये आहे आणि खूप ट्रॅफिक आहे, तुम्हाला दाखवते, खूप ट्रॅफिक आहे. तर मी आता आली आहे कल्याणला, थोडं चालती आहे आणि नंतर मग मी हे घेतलं आहे सोमला गोड भरवायला भाऊबीजसाठी.
पाहिजे ते घेऊन जा.
भाऊबीज नाही गे, रक्षाबंधन. तू आलीस आणि तर हे अशी आपण बोलतोय ना.
सोमची व्हिडिओ का नाही बनवली बाईकची?
अरे कोणाला आहे तिथे काढत काय मला दुसऱ्या दिवस.
माझ्या ह्याच्यात पण झाले तिची ट्रायल मारून फोटोची.
दोनच काढले.
रक्षाबंधनसाठी साडी घालून तयार, organza fabric sari, pastel colour, छान वाटते. सोम कुठे?
सोम अजून आला नाही, येईल आता.
किती वाजले आता बघ?
3:30.
3:30 ना? किती वाजता येईल बोलला?
येईल आता, आला वाटतं.
आणि जगप्रसिद्ध महामालिका तारक मेहता का उलटा चष्मा. आता सोहम येईलच. जीजू.
हाय.
किती वेळ लागली ताईला?
1 ते 1.5 तास कुठे नाही गेली.
<laughs> तयार व्हायला?
हो.
ठीक आहे. सोहम आला असेल आता. वाव महाराज, घर कसं डेकोरेट केलं आहे. हे विठोबा रखुमाई हां आणि महाराजांचं राज्याभिषेक. आणि आता सोहम येतोय, आलाय सोहम.
काय करते व्हिडिओ?
रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
मी डोर बंद केले, माझ्यावर गेलो मेसेज आता होतो 1 तासापूर्वीचा. मी डोर बंद केलं, बेल.
सोमसाठी तारक मेहता काय उलटा चष्मा लावलाय.
सज्ज आज मला लावतो. भांडी बिंडी
सो तुम्ही बघू शकता मी रेडी होते. काही नाही, नॉर्मलच आहे. हे कानातले खूपच कान एका दिवसात खाली येतील <laughs> असेच आहे. आणि मी थोडे नर्वस आहे, कारण काहीतरी कारण आहे, पण ठीक आहे. हे कानातले घालू की दुसरे चांगले वाटतात? इकडे मेकअपचा पसारा आहे सगळा माझाच. आणि इकडे चेंज केलं आहे. आणि आता पण
कुठं आहे?
हा.
पाड बा आपल्या ह्याच्या खाली.
नाही या
अरे
व्हिडिओ काढते मग काय तुला काय हे करते बस.
थांब.
अरे राहू दे, पैसे बिशे नको.
थांब. हे रक्षाबंधन तयारी.
पप्पा, बेडरूमचा दरवाजा लावा.
पोक नको काढू, ताट बस.
बेडरूमचा दरवाजा हां लावा. टॉवेल का नाही घेतला?
थांबा. लॉग आणि रील पण इकडे बघ. थांब ताई, ताई थांब.
तसं नाही करायचं. 5 मिनिट लावायचं.
बर. आपण एकच काढलाय, चांगला काढलाय.
हो काढा.
तुम्ही फोटो का नाही काढत? मी फोटो नाही काढत, व्हिडिओ.
एक सेकंड. फोटो तिला आवडला पण पाहिजे ना. थांब. आलाय.
पप्पा, त्या फ्रीजवरच्या गोंड्याची राखी द्या. ही माझी राखी आहे. ती मी
<laughs>
100 रुपये.
बघ, थांबा एक मिनिट.
एक सेशन लागतं. हां बस, छान. मेन फुलाला.
पप्पा द्या राखी.
ही कोणाची?
ती त्याचीच, त्याला आवडते पहिल्यापासून.
गोंड्याची.
लहानपणापासून, लहानपणापासून लागतीच त्याला गोंड्याची.
तर गणपतीला एक नेलेलं.
मम्मीला पण माहिती. हा.
ठीक आहे, ही आता ऋषालीची तू बांध. पड पाया, थांब जरा.
बस झाली.
आडवा.
हां, मी बरोबर काढतो.
समास.
इतना खर्चा किया मैंने, इतना बड़ा फंक्शन रखा और तुम क्या पार्टी कैंसिल. पपड़लाल तुम शुभ शुभ बोलो. इनको कोई कोल्ड ड्रिंक वगैरह पिला.
इकडे काढा ना.
हिरव्या.
हा? हा.
सोहमचे डोळे दिसतील का हरा? ती पण बांधते ऋषालीची आहे.
इथे पण गोंड्याच्या पुढे.
अजून दाखव. बस व्हिडिओ.
हे भरू अक्का.
हां भरव त्याला, अक्का खायचं असेल अक्का खाय.
फोटो काढ.
थांब.
असे हे रक्षाबंधन
संपन्न झाली.
संपन्न झाले आहे सोहमच्या.
इन्स्टाला टाकलंच तर मी पुन्हा येणार नाही, आधीच सांगतो.
तसं पण तू ब्लॉकच करणारच ना मला इन्स्टा नाही टाकलं तर.
तिचा.
येत आहेत.
थांब आधी, थांब, त्यांनी काढलं होतं एकदम वरच्या तारक
फोटो सेशन.
हा, तिथे ठीक आहे.
रक्षाबंधन झाली आहे, रक्षाबंधन झाली आहे आणि मम्मी वगैरे आलेत घरी. सो ताई आणि जिजू बघतायत आणि हे हे सगळं ग्रीनरी व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता की
ते बघ, पाचटे जात आहे.
कसा सनसेटचा व्ह्यू पण इथून खूप छान दिसतोय आणि हा सगळा व्ह्यू दिसतोय बेडरूममधून.
का बंद करा, क्लोज करा. आता आपली मी सोडत होती पण तुझी साडी
हा मी
हा बघ गोंदपाट.
अर्चू मावशी, जानू, पपी मावशी, मयूर काका, जिजाच्या पायात काटा रुपलाय जिजा, सिद्धू मामी आणि मम्मी आतमध्ये आहेत.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. ए जानू.
बरोबर आला ना?
काटा रुपलाय. ही आहे जिजा आणि हे आपले राजे. जिजा आणि राजांचं नातं. ती घरी आल्या आल्या राजांकडेच गेली, नमस्कार केला त्यांना आणि मग आली खाली. हा.
चिमणी उडत जाय.
चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय.
जाऊनी सांग माझ्या आईला मी कुशाळ हाय.
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
आंबे तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला.
आंबे तुझा टाळा मोडून रथ सजविला. आंबे तुझा टाळा टाळा.
ये कमरा दुखतंय का?
हा,
असं करा.
हो हो. अरे काय?
तुला हेवीएस मला म्हणू नको.
कशी ढोलकी तुझी अशी माहिती आहे.
मला तिकडे.
असं फक्त पाय टाका.
गाणं बोलतात ना.
गाणं बोला, मग वाजवतो.
नाही काहीतरी.
मावशी, अशी पकड.
असं पकडू ना बाबू.
हे थोडे लांब व्हा, थोडे लांब व्हा, लांब व्हा थोडे.
आता आम्ही तुला बघू, मग चेंज करू. आता बघला.
दोन वेळा इकडे करा.
तू.
ए, वहिनी न्यायला पाहिजे, वहिनी न्यायला पाहिजे.
हा, बरोबर, असं झालं.
धर. ह्या कुणाच्या बांगड्या घातल्या? माझ्या. आता सगळे जेवायला बसलेत आणि सगळे बिझी आहेत आणि मी बाहेर कुठे गॅलरीमध्ये. ही आमच्या ताईची बाग. ही काय केली आहे गणपतीच्या डेकोरेशनसाठी? नाही नाही, असंच भाजीसाठी पण नाही, असंच मेथी पेरली आहे श्रावणात आणि बघा ती केवढी मेथी आली आहे. इथून बाहेर बघा, झोपताना चंद्र दिसतो, उठल्यावर सूर्याचं दर्शन होतं. अजून काय हवं आहे? हे पूर्ण गार्डन करून ठेवलं आहे. इथे सकाळची कॉफी असते. आणि तुम्हाला माहिती आहे, हे मी गपचूप नेणार होते, पण हे मी <laughs> सांगून नेणार आहे कोरफड, कारण मला हवी आहे कोरफड.
वहिनीच्या पाय पड. वहिनी, वहिनी.
बस दीदीला भेट.
अगो बाई.
दीदीला भेट बस.
ए, चला चॉकलेट द्या आपल्याला.
आता काय करणार? चॉकलेट द्या आता. वहिनीच्या पाया नाही पडली.
आधी पाय पड.
वहिनीच्या पाया पड. वहिनीच्या पाया पड. सगळ्यात वहिनी मोठी आहे आपली.
आणि चॉकलेट मला द्या. दे दे दे.
Mummy bye bye. सोमनी घेतलेली नवीन बाईक. वा वा.
आणि ती आता उद्यापासून मी चालवणार आहे.
चालेल चालेल चालेल. पाय पोचतात.
त्याला राखी पण बांधली आहे, पाय पुसतात.
मला सोडायला येतोय. छत्री ओली झालेली, मग सुकायला ठेवली. Back to home. झालं रक्षाबंधन, आता घरी चालली आहे.